नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धनुराशीचे वार्षिक राशी भविष्य. प्रबळ इच्छाशक्ती व एकता या गोष्टींमुळे संशोधनात, कलेत, हाती घेतलेल्या कामात धनुराशीचे लोक यशस्वी होतात. स्वतःमध्ये असलेल्या अंगभूत गुणांवर यांचा कमालीचा विश्वास असतो. अशी स्वच्छंदी आणि मोकळी ही धनुरास आहे. बौद्धिक पातळी चांगली आणि मनाची विशालता हे त्यांचे महत्त्वाचे गुण आहेत. राशीच्या तृतीय आणि चतुर्थ स्थानी शनी आणि राहूचे भ्रमण असणार आहे. साहस, धाडस आणि पराक्रमाच्या दृष्टीने हे लोक पुढे राहतील. घरातील ज्येष्ठ व्यक्तींची काळजी मात्र घ्यावी लागेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या अंगावर पडतील. स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. कोणत्याही परिस्थितीत संयमाने वागावे लागेल. स्वतःकडचा अधिकार सहजासहजी सोडणार नाही. शनीच्या षष्ठ व सप्तम स्थानातून गुरुचे भ्रमण होणार आहे. पावले व स्नायूची दुखणे त्रास देतील. वैवाहिक जीवनामध्ये तडजोड करावी लागेल. धंद्यातील पार्टनरशिपही धोक्यात येऊ शकते. पैसे मिळाले तरी खर्चही वाढणार आहेत. तुमच्याकडे महत्वाकांक्षा आहेच, त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही बाबतीत कमकुवत नाही हेही दाखवून देणार आहात. स्वतःबरोबर दुसऱ्याचाही फायदा करण्यामध्ये तुम्ही आनंद मानाल. कुणाला पाठीशी घालणं तुम्हाला जमणार नाही. तसेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेकही तुम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे जवळच्या लोकांचा रोष ओढावून घ्याल. आता पाहूया या वर्षीचे धनुराशीचे राशी भविष्य. जानेवारी 2025. नोकरी व्यवसाय क्षेत्रात एखादी अप्रिय घटना वगळता महिना तसा चांगला जाईल. आपण आपले हातचे राखून म्हणणे आवश्यक आहे. मालकी हक्काच्या समस्या सुटण्यास सध्याचा काळ अनुकूल नाही. स्वभावातील हट्टीपणा सोडावा लागेल. घरामध्ये मनासारखी खरेदी कराल, त्यामध्ये चैनीच्या वस्तूंचा जास्त समावेश असेल. जवळच्या व्यक्तींचा जास्त विचार कराल. घरामध्ये मंगल कार्य ठरल्यामुळे उत्साही आनंदी वातावरण निर्माण होईल. हाती आलेल्या कामाचा फडशा पाडाल. घरामध्ये महिन्याच्या उत्तरार्धात दुरुस्तीची कामे निघाल्यामुळे घरात जरा जास्तच वेळ जाईल. व्यवसायात नवीन कामे मिळतील. आवश्यक त्या सुविधा मिळाल्यामुळे कामाचा दर्जा वाढण्यावर तुमचा भर राहील. अनेक विचारांचा पाठपुरावा करण्याच्या तुमच्या स्वभावाचा तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त रागावर नियंत्रण ठेवावे लागेल.
फेब्रुवारी 2025. आत्मपरीक्षण केल्यास होणाऱ्या चुका टाळता येतील. प्रगतीसाठी अविरत मेहनत करावी लागेल. नात्यातील एखाद्या व्यक्तीमुळे थोडा मनस्ताप संभवतो. उत्तरार्ध अधिक चांगला आहे. काही अनपेक्षित लाभ संभवतात. कौटुंबिक पातळीवर काही कठोर निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. कोणत्याही प्रश्नांची उकल तुमच्याकडून फार चांगली होत असल्यामुळे अनेक जणांचे सल्लागार बनाल. तुमच्याशिवाय त्यांचे पाल हलणार नाही. कलाकारांच्या कलेला दाद मिळेल. नवनवीन कल्पना सुचतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा कराल. परंतु यशाचं माप लगेच पदरात पडेल अशी अपेक्षा करणे चुकीचे ठरेल. तरुणांना प्रेम प्रकरणांमध्ये यश मिळेल. आवडत्या व्यक्तीच्या संपर्कात याल, परंतु अभ्यासाकडे दुर्लक्ष होत नाही ना याची काळजी घ्यावी लागेल. आर्थिक घडी थोडी अस्थिर होईल. जवळच्या प्रवासाच्या संधी मिळतील, परंतु प्रवासात सर्व बाबतीत काळजी घ्यावी लागेल. मार्च 2025. धनप्राप्तीचा योग या महिन्यात आहे. मित्रमैत्रिणीकडून उत्तम सहकार्य मिळेल. कार्यक्षेत्रातील विरोधकांवर मात करण्यास सध्याचा काळ अनुकूल आहे. आपल्या बोलण्यावर मात्र नियंत्रण ठेवा. उत्तरार्धात तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. पथ्य पाणी सांभाळा. तुमच्या महत्वाकांक्षी स्वभावाचा इतर लोक फायदा घेणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. घरातील लोकांच्या अरेरावी वागण्यामुळे त्रासून जाल. घरात पाहिजे तेवढे लक्ष द्यायला न जमल्यामुळे घरात सर्वांची चिडचिड होईल. जोडीदाराबरोबर मतभेद झाले तरी कोणतीही टोकाची भूमिका न घेतलेलीच बरी. तुमच्यात असलेली कला लोकांपर्यंत पोहोचावी याचा आटोकाट प्रयत्न कराल. तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या कष्टाचे चीज होईल. आयत्या वेळेच्या खर्चासाठी मात्र तरतूद करून ठेवावी लागेल. गुप्त शत्रूंचा त्रास जाणवेल. नोकरीत नको तेथे धडाडी दाखवण्याची गरज नाही. एप्रिल 2025. सदैव लाभाच्या अपेक्षेने काम केले तरी पदरी निराशा पडण्याची शक्यता असते. मित्रमैत्रिणींकडून अधिक अपेक्षा बाळगू नका. सरकारी नियमांचे कटाक्षाने पालन करा. आर्थिक व्यवहार कोणत्याही चुकीच्या मार्गाचा अवलंब करून करू नका. तुमच्या बुद्धिमत्तेवर वरिष्ठ खुश होतील, त्यामुळे काही गोष्टी आपसुकच तुमच्या हिताच्या झाल्यामुळे तब्येत खुश होऊन जाईल. तरुणांना स्वतःचा जोडीदार स्वतः शोधण्यात जास्त आनंद वाटेल आणि त्यात त्यांना यशही मिळेल. कर्ज हवे असणाऱ्यांना त्याची तरतूद करता येईल. फक्त अंथरूण पाहून पाय पसरले चांगले पडेल. एखादी घटना अचानक घटण्याकडे परिस्थितीचा कल राहील. अशा चांगल्या वाईट घटना जास्त मनावर घेतल्या तर मनावरचा ताण वाढेल. बौद्धिक आणि वैचारिक पात्रता वाढेल आणि याची नोंद नक्कीच सगळीकडे घेतली जाईल.
घरात घराबाहेर कुठेही गेलात तरी आपल्या बोलण्याने सर्वांना आपलेसे कराल आणि माणसे जोडाल. मे 2025 एकाच्या आश्वासनावर दुसऱ्याला शब्द देऊ नका. आर्थिक पातळीवर सावधगिरीने पावले उचला. काहींना परदेश प्रवास संभवतो. उत्तरार्धात गोष्टी मनाप्रमाणे पार पडतील. कर्जाचे प्रस्ताव स्वीकारू नका. वाहन चालवताना काळजी घ्या. या महिन्यात आपल्या व्यक्तिमत्वाची सुधारणा करावी असे सारखे तुम्हाला वाटत राहील. वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण राहील, त्यामुळे वेळात वेळ काढून जोडीदारासाठी निश्चित वेळ द्याल. करमणुकीचे कार्यक्रम बघण्यात वेळ घालवाल. पत्नीची साथ तर चांगली मिळेल, त्यामुळे नवीन योजना राबवायला हरकत नाही. त्यासाठी प्रवास करणे फायद्याचे ठरेल. रसिकतेबरोबरच सुसंस्कृत आणि दिलदार स्वभावामुळे या महिन्यात तुम्हाला बराच मान मिळेल. बेकार तरुणांना नोकरी लागण्याचा काळ आहे. नोकरीत वरिष्ठांची मर्जी संपादन कराल. मधुमेह असणाऱ्यांनी पथ्यपाणी सांभाळावे. बाकी प्रकृतिमान चांगले राहील. जून 2025 रवीचे पाठबळ असल्याने महिन्याच्या पूर्वार्धात कठीण कामे सहजरित्या पार पाडू शकाल. आर्थिक नियोजनावर भर द्यावा लागेल. विरोधक माघार घेतील. उत्तरार्धात आरोग्याबाबतच्या तक्रारी संभवतात. कुटुंबातील प्रिय व्यक्तीसाठी अधिक वेळ द्यावा लागेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अनेक मार्गांनी संधी येतील. परदेश संदर्भात काही आलेली कामे मार्गी लागतील. पासपोर्ट, व्हिसा संबंधित कामे उरकून घ्या. घरामध्ये कळत न कळत ताणतणाव वाढल्याचे जाणवेल, परंतु तुमच्या स्वभावानुसार परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळाल. जवळच्या प्रवासाचे बेत ठरतील. फोटोग्राफी, सिनेमासृष्टीत काम करणाऱ्या लोकांना प्रसिद्धीचे योग येतील. दैव आणि कर्म यात हा अनुभव या महिन्यात घेणार आहात. एखादी गोष्ट भाग्यात असली तरी मिळते याचा प्रत्यय येईल. नोकरीत कष्ट पडले तरी तेथील आनंदी आणि उत्साही वातावरणामुळे कामाचा फडशा पाडाल. जुलै 2025 मित्रपरिवारातील मतभेद वेगळेच वळण घेण्याची शक्यता आहे. एकाचे दुसऱ्याकडे असे करू नका. तुमच्या बोलण्याचा मुद्दामून वेगळा अर्थ काढला जाईल. शांत राहा. गुरुच्या पाठबळामुळे तुम्ही परिस्थितीवर सहज मात कराल. कामानिमित्ताने इतरांशी संपर्क ठेवण्यासाठी हा महिना उत्तम आहे. जोडीदाराला समजून घेण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायातील समस्या सोडवण्याचे विविध पर्याय उपलब्ध होतील. प्रेमीजनांना अनुकूल काळ आहे.
नोकरीमध्ये महत्त्वाची कामे स्वतःच करा. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल. तुमची निरीक्षण क्षमता आणि कल्पनाशक्ती यांचा वापर योग्य रीतीने कराल तर बऱ्याच समस्या सुटतील. पैशाची कामे होतील. इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय असणाऱ्यांना आपला धंदा वाढवण्यासाठी चांगले ग्रहमान आहे. संतती संबंधी तुमचे विचार वेगळे असतील, परंतु तुमच्या मताशी मुलं सहमत होतीलच असे नाही. ऑगस्ट 2025 ग्रहमानाची म्हणावी तशी साथ या महिन्यात आपणास मिळणार नाही. मार्ग थोडा खडतर आहे. मनावर आणि तोंडावर ताबा ठेवून वागला तर बाजी मारून जाणे कठीण नाही. टोकाची भूमिका घेणे शक्यतो टाळाच. श्वासोच्छ्वासाच्या त्रासावर वेळीच इलाज करा. घरातील काही प्रश्नांसाठी एकत्र बसून तोडगे काढावे लागतील. व्यवसायातून जुनी येणी वसूल होतील. विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणाचे योग येतील. नोकरीनिमित्त घराबाहेर राहण्याचे देखील योग आहेत. दुसऱ्यांनी दिलेला सल्ला तुम्हाला आवडणार नाही. वडिलोपार्जित इस्टेटीचे प्रश्न मार्गी लागतील. रक्तदाबाचे विकार असणाऱ्यांनी सावधानता बाळगावी. या महिन्यात तुमच्या लहरी स्वभावाला इतरांना तोंड द्यावे लागणार आहे. संततीशी तुमचे सूत चांगले जमेल, त्यामुळे तुम्हाला त्यांनी जसे वागावे असे तुम्हाला वाटते त्याबाबत स्पष्ट विचार मांडून घ्यावेत. सप्टेंबर 2025 आपली प्रतिष्ठा समाजात सांभाळणे अत्यंत गरजेचे आहे. नोकरी व्यवसाय क्षेत्रात काही त्रास जाणवला तरी विचलित न होता त्यास सामोरे जा. आर्थिक बाजू बळकट नसली तरी इतरांना याची जाणीव होणार नाही याची काळजी घ्या. दिनांक 16 सप्टेंबर पासून तुमचे पारडे जड होईल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी थोडा काळ थांबावे लागेल. कलाकारांची कला बहरेल. लेखक कलावंतांना संधी मिळतील. रात्रीचे जागरण टाळा. कामातील बदल हा सुद्धा तुम्हाला काम करण्यासाठी उत्साहदायी ठरेल. उपासना करणाऱ्यांना भक्ती आणि श्रद्धेची आर्द्रता जाणवेल. आनंदात असण्यासाठी आत्ताच्या वेळेपेक्षा दुसरी योग्य वेळ नाही. घरातील खर्च अपरिहार्य कारणामुळे वाढतील. कोणते निर्णय घाईने घेऊ नयेत. घरामध्ये मंगल कार्याची नांदी होईल. जवळचे नातेवाईक भेटतील. विद्यार्थ्यांना कलेत प्रावीण्य मिळेल. दुसऱ्यांना मदतीचा हात द्याल. ऑक्टोबर 2025 गेल्या काही काळापासून तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे चीज होईल. काळ उत्तम आहे. कार्यक्षेत्रातील नवीन प्रकल्पांना सुरुवात होईल. वादविवादात तुमच्या बोलण्यातील चातुर्याने तुम्ही बाजी मारून जाल. अतिकर्तव्यनिष्ठेमुळे एखाद्या वेळी आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडी संघर्षात्मक विरोधात्मक परिस्थिती घरात आणि घराबाहेर निर्माण होऊ शकते.
कोर्ट कचेरीमध्ये समाधानकारक यश मिळणार नाही. दीर्घकाळ रेंगाळणाऱ्या व्याधींना तोंड द्यावे लागेल. घरातील मोठ्या व्यक्तींशी न पटल्यामुळे ताणतणाव जाणवेल. बौद्धिक कसरतीपेक्षा युक्तीने काही गोष्टी केल्या तर यश मिळू शकेल. नोकरी व्यवसाय योग्य संधी न मिळाल्यामुळे संभ्रमात पडाल, परंतु शेवटी शेवटी ग्रहांची प्रतिकूलता संपुष्टात आल्यामुळे थोडा सुटकेचा निश्वास टाकाल. नोव्हेंबर 2025 कार्यक्षेत्रातील नवीन जबाबदारीमुळे तुम्ही थोडे व्यस्त राहणार असला तरी कामकाजाचा आनंद लुटू शकाल. घरात काही शुभकार्य घडण्याची शक्यता जाणवते. उत्तरार्धात आपल्या वागण्या बोलण्यात थोडा संयम बाळगा. या महिन्यात घरातील व्यक्तींकडून फार अपेक्षा न ठेवल्यास स्वास्थ्य मिळेल. काही लाभदायक आर्थिक योजनांचा पाठपुरावा कराल. जुनी येणी वसूल होतील, त्यासाठी मित्रमंडळींचे सहकार्य उत्तम मिळेल. नोकरीमध्ये कामाचा ताण वाढला तरी त्यातील शॉर्टकट शोधून कामे सोपी कराल. घरातील लांबलेल्या कामांकडे लक्ष द्याल. तरुणांना मनपसंत जीवनसाथी निवडता येईल. कलाकार, खेळाडूंना एखादी पर्वणी डोळ्यासमोर येईल. घरातील प्रिय व्यक्तींच्या सहवासामुळे आनंदी वातावरण लाभेल. तुमच्या नवीन योजनांचे व्यवसायात स्वागत होईल, त्यामुळे मान मरातब आपोआपच घरी चालत येईल. डिसेंबर 2025 काही कमवायला काहीतरी गमवावे लागते, याचा अनुभव तुम्हाला या महिन्यात येणार आहे. सर्वच गोष्टी आपल्या सोयीनुसार होतील अशी अपेक्षा धरू नका. कामकाजावर बारीक लक्ष ठेवा. दुसऱ्यांवर अवलंबून राहणे तुम्हाला या महिन्यात महागात पडू शकते. पूर्वी केलेल्या प्रयत्नांमुळे अनेक गोष्टींचे लाभ मिळणार आहेत. तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा कराल. त्याचबरोबर उत्तम बोलण्याची साथ जर व्यवहारात दिली तर फायदा होईल. एखादी आर्थिक गुंतवणूक फायदेशीर ठरेल. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्यासाठी प्रथम तुम्हाला जास्त त्याग करावा लागेल. तुमच्या विचारांमधील गोंधळ चेहऱ्यावर दिसेल, त्यामुळे लोक संभ्रमात पडतील. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मध्यस्थांची मदत घ्यावी लागेल. जोडीदाराशी गैरसमजुतीमुळे वाद होण्याची शक्यता आहे. धंद्यात पार्टनरच्या मतांशी सहमत न झाल्यामुळे ताण वाढेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.